Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोट पोलीस स्टेशन हद्दीतून दुचाकी चोरी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. या दुचाकी चोरीच्या गुन्ह्याचा तपास करून सदर गुन्ह्याची उकल करण्यात आली असून दुचाकी चोरटा दानिश खान फिरोज खान याला अटक केली. त्याच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील तीन दुचाकी जप्त करून दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. एक एप्रिल रोजी एक दुचाकी चोरट्याने चोरून नेली होती. त्यावरून अकोट पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. याच तक्रारीनुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अकोट फाईल पोलिसांनी तपास सुरू केला. सदर दुचाकी आरोपी दानिश खान फिरोज खान, वयवर्ष सव्वीस, राहणार पठाणपुरा मूर्तिजापूर, हमू अब्दुल कलाम चौक, अकोट फैल, अकोला यास अटक केली. त्याच्याकडून चोरीतील दुचाकी सुझुकी कंपनीची मॉडेल बर्कमॅन क्रमांक एम एच तीस बी टी सत्तावीस एक्क्याऐंशी, अंदाजे किंमत नव्वद हजार रुपये, होंडा युनिकॉर्न क्रमांक एम एच तीस ए सी अठ्ठावन्न शहाऐंशी व होंडा युनिकॉर्न विना क्रमांक रंग लाल अशा तीन दुचाकी जप्त केल्या आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार हर्षल श्रीवास करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण परदेशी, पोलीस अंमलदार अनिस पठाण, प्रशांत इंगळे, हर्षल श्रीवास, संतोष चिंचोळकर, योगेश काटकर, इम्रान शहा व गिरीश तिडके यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.